ओडिशाच्या बालासोर इथलं Fakir Mohan College, या कॉलेज कॅम्पसमध्ये शनिवारी 12 जुलैच्या दुपारी एक भीषण घटना घडली. कॉलेजच्या एका 20 वर्षीय विद्यार्थिनीनं कॅम्पसमध्येच पेटवून घेत स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये ही तरुणी 95% भाजली होती. यानंतर तरुणीला तातडीनं बालासोरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिथून तिला भुवनेश्वरच्या एम्समध्ये नेण्यात आलं, पण 2 दिवस शर्थीचे प्रयत्न करूनही तिचा जीव वाचू शकला नाही. सोमवारी 14 जुलैच्या रात्री तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आता वातावरण चांगलंच तापलं आहे. पोलिसांनी घटनेच्या दिवशीच मुख्य आरोपी HOD Samir Sahu यांना अटक केली होती, तर 14 जुलैला कॉलेजच्या प्राचार्यांनाही अटक करण्यात आली. पण या घटनेवरून विरोधकांनी सरकारवरती आरोप करायला सुरुवात केली आहे. मंगळवारी या घटनेच्या विरोधामध्ये राज्यभर निदर्शनं करण्यात आली, तर गुरुवारी 17 जुलैला काँग्रेससह 8 विरोधी पक्षांनी ओडिशा बंदची हाक दिली आहे. भाजपच्या सिस्टीममुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? ओडिशातल्या तरुणीसोबत नक्की काय घडलं? तिनं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न का केला? यावरून कॉलेज प्रशासनावरती आरोप का होत आहेत? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी 12 जुलैला या तरुणीसोबत काय घडलं ते बघूया. ही घटना बालासोरच्या फकीर मोहन ऑटोनॉमस कॉलेजमध्ये घडली. सौम्यश्री BC ही 20 वर्षीय तरुणी या कॉलेजमध्ये इंटिग्रेटेड B.Ed कोर्सची सेकंड इयरची विद्यार्थिनी होती. शनिवारी दुपारी तिनं कॉलेज कॅम्पसमध्ये प्रिन्सिपल ऑफिस बाहेरच केरोसिन टाकून स्वतःला पेटवून घ्यायचा प्रयत्न केला. ही घटना कॉलेजच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. व्हिडिओमध्ये आगीच्या ज्वाळांनी वेढलेली एक तरुणी ऑफिसमधून बाहेर पडून कॉरिडॉरमध्ये जाताना दिसत आहे. यावेळी तिथं उपस्थित असलेल्या काही तरुणांनी त्यांचा शर्ट काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये सौम्यश्री जवळपास 90 ते 95% भाजली. तिला तात्काळ बालासोरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी तिला भुवनेश्वरच्या एम्समध्ये नेण्यास सांगितलं. पण मोठ्या प्रमाणामुळे भाजल्यामुळे तिची प्रकृती गंभीर होती. एम्समध्ये उपचार घेत असतानाच सोमवारी रात्री तिचा मृत्यू झाला. या घटनेमध्ये तरुणीला वाचवण्याचा प्रयत्न करणारा तरुण सुद्धा भाजला आहे. त्याच्यावरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पण ही घटना नेमकी घडली का? या तरुणीनं स्वतःला जाळण्याचं इतकं टोकाचं पाऊल का उचललं? तर या 20 वर्षीय तरुणीनं कॉलेजच्या शिक्षण विभागाचे प्रमुख समीर कुमार साहू यांच्यावरती लैंगिक छळाचे आरोप केले होते. तिनं याबाबत कॉलेज प्रशासनाकडे तक्रारही केली होती. एवढंच नाही तर तिनं ही घटना सोशल मीडियावरती सुद्धा पोस्ट केली होती. तिनं यामध्ये अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांना टॅग करून न्यायाची मागणी केली होती. तरुणीनं ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, राष्ट्रीय महिला आयोग तसंच जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांना टॅग केलं होतं. पण त्यांच्याकडून तिला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
Soumyashree राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विद्यार्थी शाखा असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची सक्रिय सदस्य होती, पण तिची कॉलेजमधली उपस्थिती कमी होती. यावरून प्राध्यापक समीर कुमार साहू यांनी तिला परीक्षेमध्ये नापास करण्याची धमकी देत तिच्याकडे लैंगिक सुखाची मागणी केली. याबाबत सौम्यश्रीनं 6 महिन्यांपूर्वीच अंतर्गत तक्रार समितीकडे तक्रार दाखल केली होती. तरुणीनं आरोप केला होता की HOD तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करत आहेत. जर तिनं असं केलं नाही तर तिचं करिअर उद्ध्वस्त करण्याची धमकी त्यांनी दिली होती, असं तिनं म्हटलं होतं. यावरती कॉलेज प्रशासनाकडून तिला 7 दिवसांमध्ये कारवाई करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण पुढे त्यावरती काही झालं नाही. अखेर तरुणीनं 30 जूनला कॉलेजचे प्राचार्य Dilip Kumar Ghosh यांना पत्र लिहून HOD Sameer Kumar Sahu यांच्या विरोधामध्ये तक्रार केली. तक्रारीमध्ये तिनं समीर साहू यांच्यावरती अत्याचाराचा आरोप केला होता. तिनं पत्रात लिहिलं होतं की गेल्या काही महिन्यांपासून B.Ed विभागाचे सहाय्यक प्राध्यापक समीर कुमार साहू मला मानसिक त्रास देत आहेत. ते मला वारंवार नापास करण्याची धमकी देत आहेत. माझ्याकडे सतत शरीर सुखाची मागणी करताय. मी त्यांना वारंवार नकार दिलाय. मी माझी मानसिक शांतता गमावली असून स्वतःला संपवण्याचा प्रयत्नही केला आहे. जर भविष्यात महाविद्यालय प्रशासनानं यावरती कोणतीही कारवाई केली नाही तर मी स्वतःला संपवेन. यासाठी विभाग प्रमुख आणि महाविद्यालय प्रशासन जबाबदार असतील, असं सौम्यश्रीनं प्राचार्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलं होतं. तिच्या कुटुंबियांनी यावरती प्रतिक्रिया दिली आहे. तिचा गेल्या अनेक महिन्यांपासून छळ होत होता. तिनं याबाबत कॉलेज प्रशासनाकडे तक्रारही केली होती, पण प्रशासनाकडून काहीच कारवाई न झाल्यामुळं ती खूपच त्रस्त होती, असं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. अखेर 12 जुलैला या तरुणीनं प्राचार्यांच्या ऑफिसमध्ये स्वतःला पेटवून घेतलं. या घटनेनंतर ओडिशा पोलिसांनी 12 जुलैलाच आरोपी समीर कुमार साहू यांना अटक केली, तर राज्य सरकारनं प्राचार्य दिलीप घोष यांना निलंबित केलं. मात्र 13 जुलैला या घटनेवरून राज्यभर निदर्शनं झाली. त्यानंतर पोलिसांनी 14 जुलैला प्राचार्यांनाही अटक केली. समीर कुमार साहू यांना भारतीय न्याय संहितेच्या कलम 354, कलम 306 आणि कलम 509 अंतर्गत अटक करण्यात आली आहे. या सगळ्या घटनेवरती कॉलेजचे प्राचार्य Dilip Kumar Ghosh यांची प्रतिक्रियाही समोर आली आहे. प्राचार्यांच्या म्हणण्यानुसार या तरुणीनं आरोप केला होता की HOD Sameer Kumar Sahu यांनी तिच्याशी शारीरिक संबंधाची मागणी केली होती. त्याच दिवशी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाला घेराव घातला होता. यानंतर पोलिसांनाही बोलावण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या मागणीवरून अंतर्गत तक्रार समिती स्थापन करण्यात आली. समितीमध्ये वरिष्ठ महिला शिक्षिका प्रतिनिधी आणि काही बाहेरचे सदस्य होते. समितीनं 7 दिवसांमध्ये अहवाल सादर केला होता, पण काही विद्यार्थी त्वरित कारवाईची मागणी करत होते. 12 जुलैला पीडित तरुणी पुन्हा माझ्याकडे आली. मी तिला 20 मिनिटं समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती आता थांबू शकत नाही असं सांगून निघून गेली. 15 ते 20 मिनिटांनंतर तिनं स्वतःला पेटवून घेतलं, असं प्राचार्य दिलीप घोष यांचं म्हणणं आहे.
या घटनेबाबत बालासोरचे खासदार प्रतापचंद्र सारंगी यांनीही मोठा खुलासा केलाय. सारंगी यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी Soumyashree तिच्या मैत्रिणीसह त्यांच्याकडे आली होती. तिने त्यांना सांगितलं होतं की तिची स्वतःला संपवण्याची इच्छा आहे. तेव्हा त्यांनी तिला असं करू नको असं समजावून सांगितलं होतं. सारंगी म्हणाले की यानंतर त्यांनी ताबडतोब प्राचार्य आणि एसपींकडे चौकशी केली. प्राचार्यांनी आश्वासन दिलं होतं की अंतर्गत चौकशी समिती 5 दिवसांमध्ये अहवाल सादर करेल. पण शनिवारी मला या तरुणीनं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याची बातमी मिळाली. यानंतर मी ताबडतोब तिथे गेलो आणि महाविद्यालयाच्या चौकशी समितीला भेटलो असं सारंगी म्हणाले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या 14 जुलैला ओडिशाच्या दौऱ्यावरती होत्या. त्यावेळी त्यांनी भुवनेश्वर एम्समध्ये जाऊन पीडित तरुणीची भेट घेतली होती. मुर्मू यांनी पीडितेच्या कुटुंबाला सर्वोत्तम उपचारांचं आश्वासन दिलं होतं, पण त्याच रात्री तरुणीचा मृत्यू झाला. दरम्यान अंतर्गत तक्रार समितीतल्या सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार या समितीकडून या प्रकरणाची चौकशी करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी इतर 60 विद्यार्थ्यांचीही चौकशी केली. तेव्हा समीर साहू याच्या वागण्याबद्दल इतर कोणीही तक्रार केली नाही. तरीही सौम्यश्रीच्या तक्रारीची दखल घेत या समितीनं समीर कुमार साहू यांना HOD पदावरून हटवण्याची शिफारस आपल्या अहवालामध्ये केली होती. 9 जुलैला हा अहवाल समितीनं प्राचार्य दिलीप घोष यांना दिला होता. या समितीची भूमिका ही फक्त चौकशी करून अहवाल देण्याइतकीच होती, पण पुढची कारवाई करण्याची सगळी जबाबदारी प्राचार्यांची होती. पण प्राचार्य दिलीप घोष यांनी समितीच्या अहवालाकडे दुर्लक्ष करून समीर साहू यांना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचे आरोपही आता केले जात आहेत. ही घटना उघडकीस आल्यानंतर लोकांमध्ये मोठा संताप आहे. कॉलेज प्रशासनाकडून घटनेची जबाबदारी घेण्याची आणि आरोपींवरती त्वरित कारवाई करण्याची मागणी होत आहे. विरोधी पक्षांनीही या घटनेचा निषेध केला आहे. ओडिशाचे माजी मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी या प्रकरणावरून सत्तेतल्या भाजप सरकारवरती टीका केली. तरुणीनं कॉलेजचे प्राचार्य, केंद्रीय मंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करूनही तिला न्याय मिळाला नाही असे आरोप नवीन पटनायक यांनी केलाय. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ही भाजपच्या सिस्टीमनं केलेली हत्या असल्याचं म्हटलंय. नेहमीप्रमाणे भाजपची सिस्टीम आरोपींना वाचवत राहिली आणि एक निष्पाप लेकीला स्वतःला संपवणं भाग पडलं. ही सिस्टीमनं केलेली सामूहिक हत्या आहे. मोदीजी, या प्रकरणावरून तुम्ही गप्प का, असा थेट सवाल राहुल गांधी यांनी ट्विट करत केला आहे. या सगळ्या घटनेनंतर ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी पीडितेच्या कुटुंबाला 20 लाख रुपयांची भरपाई जाहीर केली आहे. तसंच या प्रकरणाचा वेगानं तपास करण्यासाठी स्वीप ट्रायल इनिशिएटिव्ह पथक स्थापन करण्यात आलं आहे. विद्यार्थिनीनं अंतर्गत तक्रार समितीला लिहिलेलं पत्रच तिची FIR असल्याचं मानलं जातंय. या घटनेनंतर विद्यापीठ निधी आयोगानं सत्यशोधक समितीही स्थापन केली आहे. ही समिती संस्थात्मक धोरणं, तक्रार निवारण यंत्रणा आणि छळविरोधी उपाययोजनांचा तपास करणार आहे. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी 17 जुलैला काँग्रेसच्या नेतृत्वाखालील 8 विरोधी पक्षांनी एक दिवसाचा ओडिशा बंद पुकारला आहे. तर बुधवारी ओडिशाच्या विधानसभेबाहेर बीजेडीच्या कार्यकर्त्यांनी निषेध आंदोलन केलं. त्यावेळी पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर केल्याच्याही बातम्या आहेत. सध्या तरी ओडिशातलं हे प्रकरण चांगलंच तापलं आहे. विरोधकांनी यावरून भाजप सरकारला घेरण्याचा प्रयत्न सुरू केलाय. आता यावरून राज्य सरकारकडून पुढे काय कारवाई केली जाते, या प्रकरणातल्या दोषींना काय शिक्षा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.